रामकृष्ण हरी. गुरुर्ब्रह्म गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमेनिमित्त छान अशा मस्त कुरकुरीत वेगळ्या पद्धतीच्या आपण आळूच्या वड्या करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण आळूची पानं काढून घेऊया. एकदम छान परस बागेत किंवा मी टेरेसवर अशा जो भांडं होतं त्यात माती घालून अशी मस्त आळू लावलेली आहे. त्याची आळूची पाने एकदम छान आलेली आहेत. आपण आता काय करूया, ही आळूची पानं काढून घेऊया. मस्त आपली ही देशी आळूची पानं मी काढून घेतलेली आहे. पाऊस पण छान चालू आहे. आळूची पानं मस्त आपण काढून आणलेली आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, धुवायची गरजच नव्हती खरं तर. खूप पाऊस पडतो त्यामधूनच मी पानं काढून आणलेली आहेत आळूची. आता त्याच्यासाठी आपण बेटर तयार करून घेऊया. बेटरसाठी एक मोठी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. ह्यामध्ये लसणाची पेस्ट, त्यानंतर आल्याची पेस्ट, थोडासा गूळ, चिंचेचं थोडंसं कोळ एक चमचा, हळद अर्धा चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, गरम मसाला एक छोटासा चमचा, चवीनुसार मीठ किंवा अर्धा चमचा मीठ. मी सर्व साहित्य एकदमच टाकणार आहे, म्हणजे आपल्याला मिक्स करायला एकदम सोपे पडते. एक छोटासा चमचा हिंग, हिंगामुळे एकदम छान अशी टेस्ट ह्या आळूच्या वडीला येते. आणि ह्यामध्ये एक वेगळं मी मिक्स करणार आहे, ते म्हणजे नारळाचं दूध. ह्या नारळाच्या दुधामुळे एकदम छान अशी काय होती ह्या आळूच्या वड्याला टेस्ट येते. आणि आपण आता हे काय करूया, एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. हे छान असं आपलं काय झालं, पीठ तयार झालेलं आहे. आता आळूच्या पानाचे देठे काढून ह्या शिरा पण आपल्याला काय करायच्या, त्या काढून घ्यायच्या आहेत. शिरा काढल्यानंतर ह्याचे असे भाग करून घ्यायचे आळूच्या पानाचे, अशा प्रकारे भाग तयार करून घ्यायचे. असे वेगवेगळ्या आकाराचे मी पानं कट करून घेतलेले आहेत. आता एका डिशमध्ये हे सर्वप्रथम पानं लावून घेऊया आपण. सर्व पानं लावून घेतलेले आहे. आता ह्यावर आपण काय करूया, बेटर लावून घेऊया. पीठ लावून झालं ह्या पण थराला. त्यानंतर ह्याच्यावर पण अजून असाच एक थर लावून पानाचा घ्यायचा. हा एक थर लागला. आता आपण ह्याच्यावर अजून एक पिठाचा असंच लावून घेऊया. आपल्याकडे पीठ शिल्लक आहे म्हणून अजून एक आपला काय होतोय, थर तयार होतोय. आता आपलं सर्व पीठ छान प्रकारे लावून झालेलं आहे, 3 थर. आता शेवटचा जो पानाचा थर आहे तो असा उलटा लावायचा.
हे सर्व पिठाला छान असं आपलं आळूच्या पानांना पीठ लावून घेत झालेलं आहे. आता ही डिश आपण काय करूया, स्टीम करून घेऊया किंवा उकडून घेऊया. मी एका कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, चांगलं छान असं उकळलेलं आहे पाणी आपलं. आता ह्यामध्ये आपण ही डिश मांडून मस्त अशी स्टीम करून घेऊया. ह्यावरून झाकूया, म्हणजे छान असं आपलं स्टीम होतं. मस्त आळूचे पानं आपली छान उकळून घेतलेली आहेत. ही थंड होईपर्यंत आपण त्याला तळण्यासाठी एक पीठ तयार करूया किंवा स्लरी तयार करूया. 1 चमचा मी बेसन पीठ घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि भरपूर तीळ. आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण छान असं तयार करून घेऊया. हे मस्त आपलं तयार झालं बॅटर. आता हे आपण काढून घेऊया. छान असं आपलं तयार झालेले आहेत वड्या. आता ह्या पाहिजे तशा छोट्या मोठ्या आकाराच्या वड्या पाडून घेऊया. छान असे आपले लेअर झालेले आहेत. आपण जेवढे थर लावले तेवढे लेअर पडलेले आहेत. आता ह्या पिठामध्ये घालून तेलामध्ये तळून घेऊया. गरम तेलामध्येही छान अशी आपली आळूची वडी तळून घेऊया. एकदम बारीक गॅसवर खरपूस रंगाची वडी तळून घ्यायची. काय मस्त वड्या झाल्या त्या बघा, तळल्या त्या पण एकदम छान. हा मस्त आपल्या छान अशा झाल्या आळूच्या वड्या, मस्त कुरकुरीत आणि तयार वेगळ्या पद्धतीने आणि आपल्या गुरूंसाठी. गुरु म्हणजे आपल्या घरातील सर्व सदस्य ही आपले गुरुच असतात, कारण आपल्याला दिवसातून काहीतरी काहीतरी काही शिकवत असतात. त्याच्यासाठीही मी आज आळूची वडी गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व माझ्या गुरूंना अर्पण करते. आणि असेच वेगवेगळे आणि छान छान रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.